विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्र, व्हिडिओमध्ये आपण महावितरण_भरती, ओके, महावितरण_भरती जी होणार आहे, ज्यामध्ये विद्युत_सहाय्यक पदाकरता जो पेपर असणार आहे, तर त्या पेपरमधील यापूर्वी विचारलेले जे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न आपण घेणार आहोत. आणि परीक्षेला जाण्यापूर्वी प्रत्येकाने हे प्रश्न या ठिकाणी बघायचं आहे. महावितरण_भरतीचे जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांना नक्कीच या व्हिडिओचा फायदा होणार आहे. सर्वांनी काय करायचं आहे, या व्हिडिओला आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा नक्कीच होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया या ठिकाणी. विद्यार्थी मित्रो बघा, पहिला प्रश्न या ठिकाणी बघा काय आहे. रिकामी जागा हे मोजमापाचे सर्वात लहान एकक आहे जे उपकरणाद्वारे दर्शवले जाऊ शकते. बघा या ठिकाणी रिकामी जागा हे मोजमापाचे सर्वात लहान एकक आहे जे रिकामी जागाद्वारे दर्शविले जाऊ शकते. ओके, बघा या ठिकाणी बघा ऑप्शन्स आहे. एक आहे रिझोल्युशन, बी सेन्सिटिव्हिटी म्हणजे संवेदनशीलता, सी ॲक्युरसी म्हणजे अचूकता, डी क्लॅरिटी म्हणजे स्पष्टता आणि डी आहे ई आहे प्रोडक्टिव्हिटी म्हणजे उत्पादकता. बघा I B P S हा पेपर घेतो, या ठिकाणी आपल्याला पाच ऑप्शन्स अवेलेबल असतात. किती असतात? पाच ऑप्शन्स त्या ठिकाणी अवेलेबल असतात. तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी असं कोणतं आहे, तर त्या विद्यार्थी मित्रो या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक ए रिझोल्युशन हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, रिझोल्युशन रिझोल्युशन हे मोजमापाचे सर्वात लहान एकक आहे जे उपकरणाद्वारे दर्शवले जाऊ शकते. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, पी एम एम सी यंत्रामध्ये रिकामी जागाच्या सहाय्याने मूव्हिंग सिस्टमच्या स्पिंडलला दोन्ही बाजूंनी आधार जातो. बघा जो मूव्हिंग सिस्टम असतो याचं जे स्पिंडल आहे या स्पिंडलला असं स्पिंडलला दोन्ही बाजूनी आधार द्यासाठी हे केलं जाते. ओके, तर कशा आधारे बघा, steel bearing, bush bearing, jewel bearing, gun metal bearing की रोलर बेरिंग. बघा ओके विद्यार्थी मित्र, हे या ठिकाणी हा विद्युत_सहाय्यक परीक्षेकरता महावितरण_भरती जी आहे याकरता तांत्रिक स्वरूपाचे हे प्रश्न आहेत. ओके, बघा व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला लाईक करायचा आहे. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्र या प्रश्नाचं उत्तर आहे काय असणार आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्र ज्वेल बेरिंग. ओके, पर्याय क्रमांक सी ज्वेल बेरिंग त्याला आपण म्हणतो. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा, मालिका रेझोनंट सर्किटचे रेझोनंट वक्र वारंवारता विरुद्ध प्लॉट केलेले असतात. बघा कशाच्या विरुद्ध असतात, बघा मालिका रेझोनंट सर्किटचे रेझोनंट वक्र हे वारंवारता विरुद्ध प्लॉट केलेले असतात. कशाच्या विरुद्ध असतात? व्होल्टेज, ओके the voltage म्हणजे प्रतिबाधा, इलेक्ट्रिक करंट म्हणजे विद्युत प्रवाह आणि रेक्टिसन्स म्हणजे प्रतिक्रिया आणि इलेक्स्टन्स. तर विद्यार्थी मित्र या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विद्युत प्रवाह हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. विद्युत प्रवाहामध्ये हे दर्शवले जातात. ओके, प्लॉट केलेले असतात एकमेकाच्या विरुद्ध या ठिकाणी.
पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे कॅपॅसिटन्स रिकामी जागाद्वारे प्रभावित होत नाही. बघा जे कॅपॅसिटन्स कॅपॅसिटन्स आहेत ते रिकामी जागाद्वारे प्रभावित होत नाही म्हटलेलं आहे. ओके, बघा तर हे प्रभावित होत नाही म्हटलेलं आहे विद्यार्थी मित्र, लक्षात द्या. तर हे कशामुळे होत नाही? बघा कॅपॅसिटन्सनं प्रभावित होणारं एखादा क्षेत्र असतं ज्यांना हे प्रभावित होतं, प्लेट्समधील अंतरनं प्रभावित होतं. ओके, ना डायलेक्ट्रिक्स जे मटेरियल आहे त्याने देखील प्रभावित होतं. या तिन्ही घटकाने प्रभावित होतं, फक्त वारंवारतेने प्रभावित होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला नाही विचारल्या पर्याय क्रमांक डी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा काय आहे पर्याय क्रमांक डी, वारंवारता हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे विद्यार्थी मित्र. उच्च रेटेंटिव्हिटी, ओके, उच्च रेटेंटिव्हिटी असलेल्या पदार्थाचा वापर रिकामी जागा बनवण्यासाठी केला जाऊ शकतो. बघा ज्या पदार्थांमध्ये उच्च रेटेंटिव्हिटी आहे त्यांचा उपयोग कशासाठी केला जातो? Okay, electromagnetic, permanent magnet, temporary magnet, okay, paramagnetic आणि डायमॅग्नेटिक. तर विद्यार्थी मित्र इलेक्ट्रोमॅग्नेटिक, परमनंट मॅग्नेट म्हणजे स्थायी चुंबक आणि टेम्पररी म्हणजे तात्पुरते चुंबक. तर विद्यार्थी मित्रो जे उच्च रिटेंटिव्हिटी असते पदार्थ त्यांचा उपयोग हा स्थायी चुंबक बनवण्याकरता होतो. कशासाठी? स्थायी चुंबक बनवण्याकरता होतो. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांना रिक्वेस्ट आहे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी. पुढील प्रश्न आहे R M S. Okay, R M S मूल्याचे ए सीच्या सरासरी मूल्याचे गुणोत्तर रिकामी जागा म्हणतात. बघा R S R M S मूल्यांचे जे ए सीच्या सरासरी मूल्याचे गुणोत्तर असते याला काय म्हणतात? काय म्हणतात बरं? पीक फॅक्टर, पॉवर फॅक्टर, सरासरी फॅक्टर म्हणजे ॲव्हरेज फॅक्टर, पोटेन्शियल फॅक्टर की फॉर्म फॅक्टर. तर विद्यार्थी मित्र म्हणजेच पीक बघा या ठिकाणी पीक फॅक्टर, पॉवर फॅक्टर, सरासरी फॅक्टर, पोटेन्शियल फॅक्टर की फॉर्म फॅक्टर. तर याला विद्यार्थी मित्र काय म्हणतात? Form factor. Okay, पर्याय क्रमांक ई या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे फॉर्म फॅक्टर. पुढचा प्रश्न बघा, ट्रान्सफॉर्मर्सची रिकामी जागा निश्चित करण्यासाठी ओपन सर्किट चाचणी केली जाते. बघा stray loss, copper loss, friction loss म्हणजे घर्षण नुकसान, ॲडी करंट लॉस आणि पॉवर लॉस. तर विद्यार्थी मित्र या प्रश्नाचं उत्तर ॲडी करंट लॉस, पर्याय क्रमांक डी ॲडी करंट लॉस हे निश्चित करण्यासाठी ट्रान्सफॉर्मरमध्ये ओपन सर्किटची चाचणीही केल्या जात असते. ओके, ट्रान्सफॉर्मरमध्ये जी ओपन सर्किटची चाचणी होते ती कशासाठी होते तर ॲडी करंट लॉस नुकसान, ॲडी करंटचं किती नुकसान झालं हे शोधण्यासाठी त्या ठिकाणी होत असते. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न आहे ई एम एफ स्रोत. ओके, बघा ई एम एफ स्रोत पूर्णपणे प्रतिरोधक दिव्याशी जोडलेला आहे आणि टू पॉईंट ओ अँपियरचा प्रवाह त्या ठिकाणी तो देतो. तर सर्व तारा प्रतिकारमुक्त आहेत. ओके, सर्व तारा या प्रतिकारमुक्त आहेत. तर दिव्याचा प्रतिकार काय आहे? बघा काय असणार आहे, दोन, तीन, चार, सहा की बारा. काय असणार आहे विद्यार्थी मित्र? या प्रश्नाचं उत्तर आहे तीन ओहम असणार आहे. ओके, तीन ओहम या ठिकाणी असतो. ओके, ओहमचं चिन्ह या पद्धतीचं असतं, लक्षात द्या, ओहम याला आपण म्हणतो ओहम.
तीन ओहम या ठिकाणी प्रतिकार हा असतो. क्लिअर आहे सर्वांना? ओके, चला विद्यार्थी मित्र, सर्वांना रिक्वेस्ट आहे, ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि या प्रश्नांच्या पी डी एफ मिळवण्यासाठी आपलं telegram चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला यानंतर पुढचा क्वेश्चन घेऊया. पुढील प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे. तत्पूर्वी सर्वांनी शेअर करायचा आहे व्हिडिओ, व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, बी I L बिलचा विस्तार काय आहे? बघा विलचे विस्तारित रूप या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहे. काय असणार आहे? Basic intermediate line, bind binding inter inner line, basic insulin line, border intermediate line की बॅट इंटरमिडिएट लेवल. तर विद्यार्थी मित्र, या प्रश्नाचं उत्तर आहे बेसिक इन्सुलिन लाईन. ओके, पर्याय क्रमांक ई बेसिक इन्सुलेशन लाईन हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. याला काय बिलचा फुल फॉर्म हा आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे. ओके, महत्त्वपूर्ण हा प्रश्न आहे या ठिकाणी, लक्षात घ्या. एकशे दहा रेजिस्टन्ससाठी वीज पुरवठणाऱ्या बारा वॅट बॅटरीसाठी आवश्यक असलेला विद्युत प्रवाहाचे प्रमाण किती आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. एकशे दहा रेजिस्टन्ससाठी वीज वीज पुरवणाऱ्या बारा वॅट बॅटरीसाठी आवश्यक असलेला विद्युत प्रवाह किती प्रमाणात असतो? Okay, zero point sorry one point zero nine ampere असतो, one point five nine ampere, one point eight nine ampere, two ampere की टू पॉईंट एटीन अँपियर किती असला पाहिजे हा? तर विद्यार्थी मित्र, हा one point five nine, okay one point five nine ampere एवढा असतो. पर्याय क्रमांक बी. ओके, पर्याय क्रमांक बी या क्वेश्चनचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा सर्व विद्यार्थी मित्र, हे या ठिकाणी विद्युत भरती जी आहे, ओके, या ठिकाणी महावितरण_भरती याच्यामध्ये विद्युत_सहाय्यक पदाची जी भरती होणार आहे तर त्याच्यामधील तांत्रिक क्वेश्चन्स जे आहेत तर डेफिनेटली तुम्हाला एक्झाममध्ये याचा फायदा होणार आहे. ज्या ज्या विद्यार्थी मित्रांची एक्झाम आहे त्यांना नक्कीच फायदा होणार आहे. असेच प्रश्न दररोज पाहण्यासाठी सर्वांनी व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांना रिक्वेस्ट आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सर्वांनी मित्रमैत्रिणींना शेअर करायचा आहे विद्यार्थी मित्र. ओके, चला जेवढ्या जास्त लाईक्स असतील तेवढीच प्रेरणा आम्हाला मिळेल आणि अजून व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा काय आहे. रेझोनंट, ओके, रेझोनंट फ्रिक्वेन्सीयर मालिका आर सी एल सर्किटचा नेट रिॲक्टन्स आहे कोणता आहे बरं? कॅपॅसिटिव्ह, मोटिव्ह, शून्य, एक की अनंत. तर याचा शून्य असतो. ओके, काय असतो? शून्य हा असतो. ओके, झिरो या ठिकाणी याचा रिॲक्टन्स असतो. ओके, सर्किटचा नेट रिॲक्टन्स काय असतो? शून्य हा असतो, लक्षात असू द्या. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे बघा. Paper capacitor, okay, paper capacitor सामान्यतः कोणत्या स्वरूपात उपलब्ध आहेत? बघा जे पेपर कॅपॅसिटर आहेत हे सामान्यतः कोणत्या स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत? तर विद्यार्थी मित्र बघा, disc, cube, rolled foil, roll केलेले फॉईल, मॅशेड मॅश केलेले प्लेट आणि स्टिक्स. तर विद्यार्थी मित्र हे कोणत्या फॉर्मॅटमध्ये असतात लक्षात असू द्या.
तर हे रोल केलेल्या फॉईलमध्ये असतात. ओके, रोलेड फॉईल. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पेपर कॅपॅसिटर जो असतो हा रोल फॉईलमध्ये असतो. ओके, पेपर बघा, लक्षात द्या, कागद आपण रोल करतो, घडी करतो. ओके, कागद आपण रोल करून ठेवू शकतो, त्यावरून आपण लक्षात ठेवतो की पेपर कॅपॅसिटर हे रोल केलेल्या फॉईलमध्ये असतात. ओके, चला यानंतर पुढचा क्वेश्चन घेऊया. पुढील प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे, कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. ओके, कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सच्या रिकामी जागेच्या व्यस्त प्रमाणात असतात. ओके, बघा कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स हे रिकामी जागेच्या व्यस्त प्रमाणात असतात, विरुद्ध प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो विद्युत प्रवाहाच्या, व्होल्टेजच्या, फ्रिक्वेन्सीच्या, डायमेन्शनच्या की प्रतिकाराच्या. तर विद्यार्थी मित्रो हे फ्रिक्वेन्सीच्या व्यस्त प्रमाणात असतात. ओके, कॅपॅसिटिव्ह रिॲक्शन्स हे फ्रिक्वेन्सीच्या व्यस्त प्रमाणामध्ये असतात. ओके, चला यानंतर पुढचा क्वेश्चन घेऊया. पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. या ठिकाणी चोकमुळे ट्यूब लॅम्प सर्किट पॉवरचा फॅक्टर रिकामी जागा आहे. ओके, चोकमुळे ट्यूब लॅम्प या सर्किट पॉवरचा फॅक्टर जो आहे रिकामी जागा आहे, युनिटी, लिडिंग, दोन, शून्य की लॅगिंग. विद्यार्थी मित्र या ठिकाणी बघा चोक, चोक झाले एखादी गोष्ट थांबते. ओके, चोक झालं, नळ जर चोक झाला तर प्रवाह, पाण्याचा प्रवाह येणं थांबतो. त्याच पद्धतीने विद्युत प्रवाह जर चोक झाला तर तो त्या ठिकाणी लॅम्पच्या सर्किटमध्ये पॉवर फॅक्टर त्या ठिकाणी काय होणार, तो बल्ब काय करतो, टिमटिमत राहतो. ओके, लॅग मारतो ज्याला आपण म्हणतो, लॅगिंग म्हणतात त्याला, काय म्हणतात, लॅगिंग. ओके, लॅगिंग, पर्याय क्रमांक ई या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, बघा विद्युत प्रवाह कमी जास्त कमी जास्त होतो त्या ठिकाणी, तुटत तुटत राहतो, त्याला लॅगिंग म्हणतात. ओके, चोकमुळे काय होते, लॅगिंग, चोक म्हणून लक्षात ठेवायचं लॅगिंग. ओके, चला निश्चित तुम्हाला या पद्धतीने प्रश्न जर आपण बघितले तर तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. ज्यांनी ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. यानंतर पुढचा प्रश्न बघा, साधा व्होल्टेज बॅटरी, ओके, साध्या व्होल्टेज बॅटरीचा निगेटिव्ह इलेक्ट्रोड किंवा ॲनोडपासून बनलेला असतो. बघा निगेटिव्ह इलेक्ट्रोड इलेक्ट्रोड हा कशापासून बनलेला असतो साध्या बॅटरीमध्ये, कॉपर, झिंक, शिसे, कार्बन की सर्वांपासून. तर जी साधी इलेक्ट्रोड बॅटरी असते त्याचा जो इलेक्ट्रोड असतो किंवा ॲनोड असतो हा झिंकपासून बनलेला असतो. कशापासून बनलेला असतो, झिंकपासून. ऑप्शन बी. ओके, पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, zinc. Okay, Z I N C. साध्या ज्या बॅटऱ्या असतात त्या बॅटऱ्यामधील जो इलेक्ट्रोड असतो किंवा ॲनोड असतो तो झिंकपासून बनलेला असतो. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे overhead system. Okay, overhead system रिकाम्या जागापर्यंत डिझाईन केले जाऊ शकतात. ओके, कतपर्यंत, Hundred kilowatt, sixty six kilowatt, एकशे बत्तीस किलोवॅट, दोनशे वीस किलोवॅट की चारशे किलोवॅट. तर विद्यार्थी मित्र हे चारशे किलोवॅटपर्यंत डिझाईन केले जाऊ शकतात. ओके, ओव्हरहेड सिस्टम जे आहे चारशे किलोवॅटपर्यंत डिझाईन केले जाऊ शकतात. पर्याय क्रमांक ई आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे.
ओके, चला बघा विद्यार्थी मित्र, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी जे विद्युत भरती आहे, ओके, विद्युत_सहाय्यक महापार महावितरण भरतीमधील विद्युत_सहाय्यक पदाकरता जे तांत्रिक प्रश्न असतात ते आपण पाहिलेले आहेत. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, या बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि जर पी डी एफ हवी असेल तर आपलं telegram चॅनल या ठिकाणी सर्वांनी जॉईन करायचं आहे. ओके, होप सर्वांना आजचा हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी व्हिडिओला या ठिकाणी विद्यार्थी मित्र सर्वांना रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ जर आवडला असल्यास सर्वांनी व्हिडिओला शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. मित्रांनो बघा, तुम्हाला दररोज या पद्धतीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत आणि असे व्हिडिओ जर तुम्हाला दररोज पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. ओके, आणि मॅक्झिमम लेकरांनी काय करायचं आहे तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, चला मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.